रेल्वे सल्लागार समितीच्या प्रत्येक बैठकीत सततपणे मागणी केल्याने dhamangaon रेल्वे स्टेशनवर राजस्थान जाण्याकरता चेन्नई भगत की कोठी (जोधपुर) गाडी क्रमांक बारा हजार दोनशे सव्वीस व गाडी क्रमांक बारा हजार दोनशे पंचवीस या गाडीचा थांबा देण्यात आलेला आहे. रेल्वे सल्लागार समितीने सल्लागार समितीच्या बैठकीत कोच इंडिकेटर लावण्यात यावे, दोन्ही प्लॅटफॉर्मवर प्रवाशांकरता मोठे शेड उभारण्यात यावे तसेच प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर जाण्याकरता लोखंडी पूल करण्यात यावा, त्याचप्रमाणे गौरक्षण जवळील दुसरे अंडरब्रिज मार्ग तयार करण्यात यावे अशा प्रकारच्या मागण्या केलेल्या होत्या. उपरोक्त मागण्यांपैकी केवळ राजस्थान जाण्याकरता गाडीचा थांबा या मागणीला अतिविलंब होत होता, परंतु रेल्वे प्रशासनाने सल्लागार समितीची सदर मागणी सुद्धा पूर्ण केलेली असून चेन्नईवरून भगत की कोठी (जोधपुर) जाणाऱ्या गाडीचा थांबा dhamangaon रेल्वे स्थानकावर आता देण्यात आलेला आहे. भाजपाचे तत्कालीन खासदार व रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष रामदास तडस तसेच आमदार प्रतापदादा अडसड यांचा सुद्धा या कार्यात सिंहाचा वाटा असून आमच्या प्रयत्नांना पाठबळ देण्याचे कार्य तडस आणि अडसड यांनी दिल्याचे सल्लागार समितीचे सदस्य कमल छांगानी म्हणाले. भगत की कोठी ही गाडी हप्त्यातून पाच दिवस जाताना दुपारी बारा वाजून दोन वाजता तर चेन्नईकडे जाताना पहाटे पाच वाजून बेचाळीस मिनिटांना dhamangaon रेल्वे स्थानकावर थांबणार आहे. रेल्वे सल्लागार समितीच्या या मागणीला सुद्धा रेल्वे प्रशासनाने मान्य करून राजस्थान गाडीचा थांबा dhamangaon रेल्वे स्टेशनला येथे दिला. त्यामुळे रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य कमल छांगानी, अर्चना राऊत, दिनेश बोबडे, सुनील साकुरे, दिनेश मुंदडा यांनी रेल्वे प्रशासनासह स्टेशन प्रबंधक डी आर मुदलियार यांचे आभार व्यक्त केले आहे.